संस्थापक अध्यक्ष, आपले मार्गदर्शक आदरणीय बाबूरावजी पोटबारे साहेब, उपस्थित भैया साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे प्रमुख राजेश्वर आबा, सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कल्याण काका, सुनीलरावजी मगरे साहेब, रविकांतजी आणि उपस्थित या मंचावरील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि घटक पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे महायुतीतील सर्व घटक पक्षाचे सन्माननीय प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना अशा महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज मला आशीर्वाद देण्यासाठी आदरणीय दादा इथं आलेत. दोन हजार एकोणीस लाही मी विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं गेलो. दादा, त्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस आपण जर सभा घेतली असती, मला आशीर्वाद दिले असते तर अतिशय कमी मताने माझा पराभव झाला. तो दादा माझा पराभव या लोकांनी केला नाही, मतदार मायबाप जनतेने केला नाही, तर तो पराभव आता जे समोर दोन उमेदवार आहेत ते दोन नाहीत, ते एकच आहेत. ते ऐन वेळेस आता शेवटच्या आठवड्यात ठरवतात की कुणाचं थोडं जमतंय, पण आता कुणाचं जमणार नाही. हे लोक, ही तरुणाई माझ्या पाठीमागे आहे. आपण या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. भैया साहेबाच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी सिंचनाचं क्षेत्र वाढलं पाहिजे. एका बाजूला गोदावरी आहे, एका बाजूला सिंदफणा आहे. गोदावरीचं पुनर्जीवन, गोदावरीच्या मत त्या ठिकाणी एकशे बत्तीस किलोमीटर कालवा त्या ठिकाणी सत्तरच्या दशकात दादांनी त्या ठिकाणी केला, त्याचं पुनर्जीवन झालं, त्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान उंचावलं. आता भैया साहेबाच्या एक दूरदृष्टी नेतृत्वामधनं भैया साहेबांची एक इच्छा आहे आणि दादा पुढच्या काळामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे, निश्चितपणाने येणार आहे. दादा, तुम्ही गेवराई विधानसभा मतदारसंघातील आपल्या लोकांना आश्वस्त करा.
त्या सिंदफणेचं पुनर्जीवन करणं गरजेचं आहे. नाथापूर पासून ते अंकुटापर्यंत सात लो लेवल बॅरेजेस ज्या ठिकाणी प्रस्तावित आहेत, दादा पुढच्या काळात आपलं सरकार आल्यानंतर ते सातीच्या साती बॅरेजेस करा. बत्तीस हजार एकर जमीन त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. आणि यासाठी आपण निवडणुकीला सामोरं जातोय, ना की कुणाला विरोध करायचा आहे म्हणून. आज समोरच्या विरोध उमेदवारांच्या बाबतीत मी बोलणार नाही, परंतु बोललं पाहिजे, काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आज समोरचे एक उमेदवार जे काय आहेत त्यांचे एकच गोष्ट मी सांगाल, बौद्ध समाजाची त्या ठिकाणी स्मशानभूमी ज्यांना पुरली नाही त्यांनी ती जमीन स्वतःच्या पाहुण्याच्या नावावर करून घेतली. त्याला स्मशानभूमीची जमीन त्या माणसाला जर का पुरत नसल तर त्याच्यापेक्षा अजून नीच कोण असू शकतो. आणि दुसरे, एक दशकापासून या ठिकाणी खूप मी साव असल्यासारखं आव्हान आणतायत, पण त्यांचे उघड झालंय. मला नको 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 म्हणत ना इकडचं ना तिकडचं झालं आणि आता अपक्ष उभा राहावं लागलं. सारखी टीका, तुम्ही काय केलं ते सांगा. भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारचं जे काही रोडच्या बाबतीतलं, रस्ते दळणवळणाचे प्रश्न मिटवण्याच्या बाबतीतलं जे धोरण आहे, आराखड्याप्रमाणे जे काम आले ते काम म्हणजे मी केले आणि माझी पाठ थोपटून घेण्याचं स्वतःचं काम हे लोक करतायत. वेगळं काम तुम्ही काय केलंय? मार्केट कमिटी गेवराईच्या बाबतीत वेळोवेळी टीका करत आले. मार्केट कमिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय असं बोलत आले. मराठवाड्यामध्ये एक त्या ठिकाणी उच्च दर्जाची मार्केट कमिटी पाच कोटी रुपयाची ठेवी असणारी मार्केट कमिटी आहे, त्याला नाव ठेवून त्या ठिकाणी पाडळशिंगीला खाजगी मार्केट कमिटी तुम्ही सुरू केली, बाजार समिती सुरू केली. त्याचं काय झालं याचं उत्तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला लोकांना द्यावं लागणार आहे. ती मार्केट कमिटी राहिली बाजूला, त्या ठिकाणी त्या जिनिंगच्या माध्यमातून एक एक दीड दीड कोटी रुपये महिन्याला त्या ठिकाणी तिथं भ्रष्टाचार करण्याचं काम, कमवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्याचं उत्तर या निवडणुकीमध्ये द्यावं लागेल. असो, मी जास्तीचा वेळ घेणार नाही. ह्या निवडणुकीला मी सांगितलं, एक जाहीरनामा वचननामा घेऊन आपण त्या ठिकाणी सामोरं चाललोय. समाजातील सर्व घटकाला त्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. सिंचन क्षेत्र वाढलं पाहिजे, साठवण तलाव झाले पाहिजेत, मध्यम प्रकल्प झाले पाहिजेत. या सगळ्या गोष्टीचा एक विकासाचा अजेंडा घेऊन आपण या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. आणि निश्चितपणानं मला असं वाटतं, गेल्या चोवीस पंचवीस वर्षापासून या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये, या भागामध्ये मी लोकांच्या सेवेत आहे, लोकांच्या सुखादुखामध्ये मी जातोय. निश्चितपणानं मला या वेळेस लोक नाउमेद होऊ देणार नाही. येत्या वीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपण आशीर्वाद द्या. पुढचं सरकार आपलं आहे. लाडक्या बहिणीचे भाऊ दादा हित आहेत. एक्क्याण्णव हजार लाडक्या बहिणीचे आशीर्वाद दादा आपल्या बरोबर आहेत. मी एवढीच विनंती करणार आहे, पुढच्या महायुतीचा सरकार आल्यानंतर ही लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे राहिली पाहिजे अविरतपणे. त्या ठिकाणी तो दादांचा वादा आहे आणि ती राहील. यानंतर मी अजून एक शेवटचा मुद्दा मांडणार आहे. स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून बेरोजगारांना आपण रोजगार उपलब्ध करून दिलाय दादा, कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून. या सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये पुढच्या आपल्या सरकारमध्ये यांचा प्राधान्याने विचार व्हायला पाहिजे, यांना कायम केलं पाहिजे, एवढीच एक अपेक्षा दादा मी आपल्याकडनं व्यक्त करतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येनं सर्व मतदार मायबाप जनता इथं उपस्थित राहिली, मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिली. पुढचा एक आठवडा सात दिवस आपण मला सांभाळण्याचं काम करा. पुढच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये एक कालबद्ध नियोजनबद्ध त्या ठिकाणी या गेवराई विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करल, तुमची सेवा करल, अशा पद्धतीची ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.